एक महत्त्वाचा सण आहे. याला साडेतीन मुहूर्तापैकी एक मानला जातो. या दिवशी कोणतेही शुभकार्य करण्यासाठी पंचांग किंवा मुहूर्त पाहण्याची गरज नाही. प्रभू श्रीराम वनवास संपवून अयोध्येत परतले. या विजयाच्या आनंदाप्रित्यर्थ लोक गुढ्या उभा करतात. तोच हा गुढीपाडवा सण.
आजी सोनियाचा दिन, वर्षे अमृताचा धन, आजी सोनियाचा दिन, आजी सोनियाचा दिन, वर्षे अमृताचा धन, आजी सोनियाचा दिन. हरी पाहिला रे, हरी पाहिला रे, आजी सोनियाचा दिनू, वर्षे अमृताचा धन, आजी सोनियाचा दिनू. सबाह्याभ्यंतरी अवघा व्यापक मुरारी, हरी पाहिला रे, हरी पाहिला रे, आजी सोनियाचा दिनू, वर्षे अमृताचा धन, आजी सोनियाचा दिनू.
लोक हो, आषाढी वारी. आषाढी वारी ही एक मोठी पदयात्रा आहे. यात लाखो वारकरी संत ज्ञानेश्वर आणि संत तुकाराम यांच्या पालख्यांसोबत विठ्ठलाच्या दर्शनासाठी पंढरपूरला जातात. ही वारी आषाढी एकादशीला संपन्न होते. अशी ही महाराष्ट्राची धार्मिक आणि सांस्कृतिक परंपरा आहे.
दिव्य सोहळा पाहुनी डोळा, देह हा माऊली माऊली झाला, रंगी रंगला जीव दंगला, भुवरी आनंदी आनंद झाला. ओ दिव्य सोहळा पाहुनी डोळा, देह हा माऊली माऊली झाला, रंगी रंगला जीव दंगला, भुवन केला.
देह विठ्ठल देह विठ्ठल देह विठ्ठल विठ्ठल झाला. देह विठ्ठल विठ्ठल झाला. राम घोषात देह हनाला. देह विठ्ठल विठ्ठल झाला. देह विठ्ठल विठ्ठल झाला. देह विठ्ठल विठ्ठल झाला. राम घोषात देह हनाला. देह विठ्ठल विठ्ठल झाला. वाहे धुळ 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 इंद्रायणी, वाहे धुळ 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 इंद्रायणी, माझ्या विठुरायाची धूळ पंढरी, वाट चालत निघे ही अलंकापुरी, घाली ध्वज ह्या उभ्या अंबरी. बुक्का चंदन भारी हलावी याला, अवघा अवकाश नामान भारी याला. देह विठ्ठल देह विठ्ठल देह विठ्ठल विठ्ठल झाला. देह विठ्ठल विठ्ठल झाला. नाम घोषात देह हनाला. देह विठ्ठल विठ्ठल झाला. विठ्ठल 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 विठ्ठल.
मैत्रिणींनो, हिंदू धर्मात वटपौर्णिमा हा सण महिला मोठ्या उत्साहात
अशी पुनव पुनव वर्षा वर्षाला ग यावी, अशी पुनव पुनव वर्षा वर्षाला ग यावी. घरची सावन वसा ओटी पदरात घ्यावी, घरची सावन वसा ओटी पदरात घ्यावी. सुख वाचले न याव संसारात व्हाव सुखी, सुख वाचले न याव संसारात व्हाव सुखी. आम्ही पतिव्रता नारी, आम्ही सावित्रीच्या लेकी, आम्ही पतिव्रता नारी, आम्ही सावित्रीच्या लेकी. तुझ्या वडाची करतो दोरा बांधून कौतुकी, तुझ्या वडाची करतो दोरा बांधून कौतुकी. आम्ही पतिव्रता नारी, आम्ही सावित्रीच्या लेकी.
रसिक हो, नागपंचमी हा हिंदूंचा प्रसिद्ध सण आहे. नागपंचमी हा सण श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षाच्या पाचव्या दिवशी साजरा केला जातो. नागपंचमीचा सण संपूर्ण भारतामध्ये मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. या दिवशी
स्वामी हे नागराजा तुझी आज आली ही नागपंचमी. हे नागराजा तुझी आज आली ही नागपंचमी. शिवशंभूचा हार गळ्यातील तू भूमीचा स्वामी. शिवशंभूचा हार गळ्यातील तू भूमीचा स्वामी. हे नागराजा तुझी आज आली ही नागपंचमी. हे नागराजा तुझी आज आली नागपंचमी. तुला प्रेम भावे दूध द्यावे, मनोभावनेने रे पूजावे. सदा दुःखितांच्या वेदनांना तूच नागदेवा शिरी घ्यावे. तुझ्या विषाचे अमृत होते भक्तिरसाच्या नामी. तुझ्या विषाचे अमृत होते भक्तिरसाच्या नामी. हे नागराजा तुझी आज आली ही नागपंचमी. हे नागराजा तुझी आज आली.
मित्रांनो, रक्षाबंधन. रक्षाबंधन हा भाऊ आणि बहिणीच्या पवित्र नात्याचा सण आहे. या दिवशी बहीण आपल्या भावाच्या मनगटावर राखी बांधते आणि त्याच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करते, तर भाऊ तिचे आयुष्यभर रक्षण करण्याचे वचन देतो बर. हा सण श्रावण महिन्याच्या पौर्णिमेला साजरा केला जातो. या सणाशी संबंधित अनेक पौराणिक कथा आहेत. जेव्हा कौरवाने भरलेल्या सभेत द्रौपदीचे वस्त्रहरण करण्याचा प्रयत्न केला होता, तेव्हा द्रौपदीने श्रीकृष्णाला मदतीसाठी हाक मारली. तेव्हा श्रीकृष्णांनी आपले वचन पाळले आणि आपल्या चमत्काराने द्रौपदीची साडी इतकी लांब केली.
सोनियाच्या ताटी उजळल्या ज्योती, सोनियाच्या ताटी उजळल्या ज्योती, ओवाळीते भाऊराया वेड्या बहिणीची वेडी ही माया. सोनियाच्या ताटी उजळल्या ज्योती, ते ठाऊराया रे, वेड्या महिनेची वेडी ही माया. माया माहेराची पृथ्वी मोलाची, माया माहेराची पृथ्वी मोलाची, साक्ष यमाबाई चंद्र सूर्याची. कृष्ण द्रौपदीला सखारे भेटला, पाठीशी राहू दे छाया रे, अशी पाठीशी राहू दे छाया रे, वेड्या महिनेची वेडी ही माया.
भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील चतुर्थीपासून अनंत चतुर्थीपर्यंत हा उत्सव दहा दिवस चालतो. या काळात लोक गणपतीची मूर्ती घरात आणतात, सार्वजनिक मंडळांमध्ये बसून त्याची पूजा करतात. लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांनी अठराशे त्र्याण्णव साली या उत्सवाला सार्वजनिक स्वरूप दिले, ज्यामुळे हा सण स्वातंत्र्य चळवळीचे केंद्र बनला. या उत्सवात गणपतीला मोदकांचा नैवेद्य, जास्वंदीचे फूल आणि दुर्वा अर्पण केला जातो.